नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत आपल्या चॅनलवर संभाजी महाराज यांच्याबद्दल माहिती आणि chhaava नुकताच आता chhaava movie निघलेला आहे, तेही आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, या चित्रपटात दाखवलेल्या भागात हा त्याचा आयुष्यातील उत्तरार्धाचा सर्वाधिक भाग जास्त आहे आणि औरंगजेबाला संभाजी महाराजांचे कैदेत असताना खूप हाल केले आणि नंतरच आपण संभाजी महाराज यांचे शेवटपर्यंत झुकले नाहीत हेही आपण बघितलं असेल. त्यामुळे वार संभाजी राजेंवर व्हायचे आणि जखम या औरंग्याच्या मनाला खोलवर रुतायचा. आणि संभाजी महाराज हे साधे नव्हते, तर आपले महाराष्ट्राचे राजे होऊन गेले आणि स्वराज्याचे राजे होऊन गेले, हेही आपण बघितलं असेल मित्रांनो. आणि जखम या औरंग्याच्या छातीला लागायची हेही आपण बघितलंच आहे त्या मूवीमध्ये. तर संभाजी महाराजांचे हाल करताना त्याच्या किंकाळ्या ऐकून संभाजी महाराज याच्यावर त्यासाठी औरंगजेब खूप आसुसलेला होता. पण त्याला यासाठी औरंगजेब खूप खूप असा ते सुख मिळायचं नाही आणि माझ्या राजाला खूप हसता हसत मृत्यूला समोर गेला आणि औरंग्याने त्याच्या डोळ्यात तापत्या सळया टाकल्या आणि जीभ काढली, हातापायाचे बोटं नखे काढली, खूप हाल करून संपवण्याचा प्रयत्न केला. पण संभाजी महाराज औरंगजेबाच्या समोर झुकले नाहीत. त्यामुळे त्याचं हे बलिदान खूप मोठं आहे. त्यांचं असं बलिदान आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर अख्ख्या पृथ्वीवरही अशा प्रकारे बलिदान कोणी देऊ पण शकणार नाही आणि देणार पण नाही. हे आपले वीर छत्रपती संभाजी महाराज यांनी कशा प्रकारे आपल्यावर अत्याचार सहन करून आपल्या स्वराज्यासाठी आपले बलिदान दिले हे आपण बघितलंच असेल मित्रांनो. म्हणजेच की आपले वीर छत्रपती संभाजी महाराज हे आपल्या स्वराज्यासाठी आणि आपल्या मराठी माणसासाठी आणि 18 पगड जातींसाठी किती मोठं योगदान देऊन गेले तर हे आपण बघितलंच असेल मित्रांनो. तर अशा प्रकारे नमस्कार मित्रांनो, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवा. धन्यवाद मित्रांनो.